नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राज्य सरकार मदतीचं निव्वळ सोंग करतंय, शेतकऱ्यांना मदत करील असं वाटत नाही. आमदार अमित विलासराव देशमुख यांची सरकारवर टीका. राज्य सरकार आर्थिक अडचणीमध्ये आहे आणि अतिवृष्टी व महापुरामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. त्यामुळं सरकार मदतीचं निव्वळ सोंग करीत असून शेतकऱ्यांना मदत करील असं वाटत नाही, अशी टीका लातूरचे माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी पत्रकारांशी संवाद साधताना केली. यावेळी श्रीमती विश वैशालीताई विलासराव देशमुख, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके, श्रीशैल उटगे, ॲडव्होकेट किरण जाधव, माजी आमदार वैजनाथ शिंदे आदींची उपस्थिती होती. आपल्यासोबत आहेत आमदार अमित देशमुख. ते काय म्हणाले ते आपण प्रत्यक्ष पाहूयात.
सरकार सोंग करतंय, त्यांना वेळ काढायची आहे, सरकार मदतीसाठी गंभीर आहे असं वाटत नाही. सरकार आर्थिक अडचणीत आहे, सरकार मदतीचं सोंग करतंय, सरकार मदत करेल असं वाटत नाही. करायची असती तर आतापर्यंत जाहीर केली असती. एका जिल्ह्याचं नुकसान तीन चार हजार कोटी रुपये आहे आणि तुम्ही जर वीस जिल्ह्यांना मदत जर तीन हजार कोटी करणार असाल तर त्याला काही अर्थ नाही. आम्ही सरकारकडे मागणी केली की ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीतली माती खरडून गेलेली आहे त्याला सरकारनं शासनाच्या पैशानं त्या जमिनी पूर्ववत करून द्याव्या. बोलवायला पाहिजे, कारण हे भूतो न भविष्यती असा महापूर महाराष्ट्रामध्ये आपण अनुभवतो.